नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते आहे. आज आपण पाहणार आहोत मराठवाड्यातली एक साधी आणि छोटीशी रेसिपी, म्हणजे आपल्याला ती केव्हाही करता येईल आणि मुलांना तर ती खायला देताच येईल. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपतच आलेल्या आहेत, मुलं गडबड करतात, तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया. तर मी कढई ठेवली आहे गॅसवर आणि या कपाने मी 2 कप हे जाड पोहे घेतलेत. तर हे पोहे म्हणजे मी परभणीचा भुरका करणार आहे. पोह्यांचा भुरका हा जेवताना वगैरे पण ते लोक घेतात, त्याच्यासाठी भरपूर लसूण लागतो. बाकी यामध्ये काहीही टाकत नाही. हे जे बाकीचं साहित्य घेतलं मी, शेव, कांदा, कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे, हे फक्त मी सजवायसाठी घेतलं आहे. ॲक्च्युली या भुरक्यामध्ये असलं काहीही टाकल्या जात नाही. आता मी कढईखाली गॅस लावते आहे आणि आता आपले पोहे अगदी बेताचेच आहेत, एवढेच आहेत. म्हणजे या कपाने मी घेतले तेव्हा ते 80 ग्रॅम आहे, म्हणजे आपले 160 ग्रॅम पोहे आहेत ते, काय जास्त नाही. आता जास्तीत जास्त फोडणीसाठी लागणार 10 ग्रॅम तेल. तर मी बरोबर फोडणीला जेवढं लागेल तेवढंच तेल मी घेते, बस, याच्यापेक्षा जास्त तेल मी टाकणार नाही. मी 3 चमचे तेल यामध्ये टाकलं आहे. यामध्ये हळद घालत नाही. हा असा मुलांचा खाऊ आहे. महाराष्ट्रामध्ये आपण चिवडा करतो, बस तसाच हा एक प्रकार आहे, पण याला चिवडा नाही म्हणत, याला भुरकाच म्हणतात, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात लसूण आणि लाल तिखट घातलं जातं आणि शेंगदाणे असतात. भुरक्यावर लिंबू पिळून खातात. तर मी आता तो भुरका मग लिंबू पिळलं की नरम होईल म्हणून मी हे लिमसट घेतलं आहे. तर भुरका तयार झाला की त्या गरम भुरक्यावर मी थोडंसं लिमसट पिळणार आहे. आता मी हे तुम्हाला दाखवते. यामध्ये आपण मोहरी फोडून घेऊया, थोडासा हिंग. मोहरी फुटली की आपण थोडा हिंग घालूया. मी जे शेंगदाणे घेतले ते माझे शेंगदाणे भाजलेले आहेत. आता रोज उठून काय खायला करायचं, बरं पोह्याचा प्रकार किती करणार, चिवडा दिला तर कंटाळा येतो. मग हा भुरका प्रकार मग हा एक करून बघायचा. दडपे पोहे करायला भरपूर तयारी लागते. मग असा प्रकार असला की मग आता हे असं काहीतरी आपण छोटंसं छोटंसं करायचं, जास्त करायचं नाही. हे तयार केलं, खाल्लं, संपून गेलं. पण मराठवाडा परभणीकडे हा भुरका करून ठेवतात आणि साधारणपणे एक महिनाभर तरी त्याला काही होत नाही. मी हिंग टाकलाय, आपल्याला यात हळद टाकायची नाही.
आता यातला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे लसूण, त्यामुळे हा लसूण मी टाकला. लसूण थोडा लाल करून घ्यायचा, तर हा थोडा लसूण मी लाल करून घेते. चांगला असा लाल झाला की मग त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. हा थोडासा लाल लाल होत आलेला आहे आणि हा लसूण खाताना दाताखाली आला पाहिजे आणि तो मग पोह्याबरोबर आपल्याला चावून खाता येतो. तर मी जरा आता बेतानेच हा लसूण थोडा लाल करून घेते. यामध्ये आपल्याला हळद बिळद काही टाकायची नाही. आता लसूण चांगलाच लाल झाला आहे, त्याचा वास येतोय आणि यापैकी अर्धेच शेंगदाणे मी टाकत आहे, कारण तेवढं हेच नाही आहे, तेवढं पोहे नाही आहेत त्यामुळे, आणि शेंगदाणे भाजलेले आहेत तर याला काही खूप जास्त भाजायचं नाही, बस बेता बेताने थोडेसे लाल झाले शेंगदाणे. आता मी हे पोहे टाकून देते. आता मात्र हे पोहे कच्चेच आहेत आणि जाड पोहे असल्यामुळे हे कुरकुरीत होईस्तवर आपल्याला भाजून घ्यायचे. थोडे पोहे आपण याच्यात घालूया, कारण शेंगदाणे जरा जास्त झालेले दिसतात आहेत. तर मी हे अर्धाच हे एवढेच पोहे अडवते. पोहे अगदी कुरकुरीत होईस्तवर आपल्याला भाजून घ्यायचे. जाळायचं मात्र यात काही नाही. आता गरम कढई असल्यामुळे आणि पोहे लवकर भाजल्या जातात तसे आपल्याला हा तात्पुरता चिवडा म्हणा किंवा तात्पुरता भुरका आपल्याला करायचा आहे. ते लोक जेवताना सुद्धा बाजूला तोंडी लावणं म्हणून हा भुरका तिथले लोक खातात. तर आता आपण हा भुरका करून बघतोय. तर बघा, या भुरक्यामध्ये लाल तिखट घातलं जातं, तर ते काश्मीरी लाल तिखट मी घालणार आहे नंतर. हळद बिळद काही घालायची नसते. फक्त हे पोहे कुरकुरीत झाले का तेवढंच मी आता बघणार आहे. कुरकुरीत झाले म्हणजे हाताने असे चुरल्या गेले पाहिजे. हे बघा, असे छान चुरल्या गेले. पातळ पोह्यांचा देखील भुरका करतात, पण परभणीकडे जाडच पोह्यांचा भुरका वापरला जातो. पुन्हा एकदा मी पाहून घेते, थोडे पोहे काढून जर हे झालं असेल, चुरले असतील तर यामध्ये आपण तिखट टाकू. हे बघा, पोह्याचा चुरा होतोय.
आता यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे या पोह्यांच्या हिशोबाने मी एवढंच मीठ फक्त घालते, खारट नको व्हायला, बस एवढं मीठ मी घातलं. आता याच्यामध्ये लाल तिखट घालतात तर आपले पोहे कमी आहेत, त्यामुळे आपण असं एवढंच फक्त अर्धा चमचा लाल तिखट या पोह्यांवर घालू आणि मग कालवून घेऊ. काश्मीरी लाल तिखट असल्यामुळे हे काही आणि फोडणीत टाकलं असतं तर जळलं असतं, बरोबर आहे, म्हणून आपण हे असं करायचं. बघा मस्त असे लाल झालेत. बस हा भुरका असाच दिसतो. आता मी हा गॅस बंद केलेला आहे आणि आता बंद केल्यानंतर अक्षरशः एवढे एवढे दाणे, एक चिमूट माझ्या चिमटीत एवढे बसले एवढे मी याच्यामध्ये टाकले, कारण मला लिंबू पिळायचं नाही आहे, या भुरकाचा क्रंच मला संपवायचा नाही. तर मग हा भुरका आपला तयार झालेला आहे. आता हा भुरका आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे हा भुरका तयार झालेला आहे. आता भुरक्यावर पाहिजे तर तुम्ही थोडीशी शेव घालू शकता, पण मी आता बाकीचं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. ही कोथिंबीर आहे, हा कांदा आहे आणि हे डाळिंबाचे दाणे आहे. तर बघा आपला भुरका किती छान तयार झालेला आहे. थोडीशी शेव फक्त मी यावर वरून टाकली आहे, बस. आता कांदा कोथिंबीर खाताना तुम्ही वरती टाकू शकता आणि तुमचा भुरका खूप छान दिसतोय बघा.
बघा भुरक्याची प्लेट किती सुंदर, किती छान दिसते. आणि आपण वेळेवर हे टाकू. आता मी तुम्हाला मगाशी पण तुम्हाला दाखवलं होतं, पुन्हा एकदा मी तुम्हाला हा पोहा चुरून दाखवते हातावर. बघा, तर असा हा परभणीचा मराठवाडी भुरका फार प्रसिद्ध रेसिपी आहे तिथली. तुम्हाला जर ही भुरका रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. प्रत्येक भागातले, तहसीलमधले किंवा तालुक्यातले खाण्याचे पदार्थ वेगवेगळे असतात. तिथं जे पिकतं त्याच्यामध्येच वेगवेगळे व्हेरिएशन करून लोक खात असतात. तर हा भुरका मी तुम्हाला दाखवला. आपल्या महाराष्ट्रात आपण हळद घालून पिवळा चिवडा करतो. आपला चिवडा कधीच लाल नसतो. आपल्या चिवड्यात आपण लाल तिखट टाकतच नाही. पण त्यांच्याकडे आणि आपल्या चिवड्यात लसूण पण टाकत नाही. आपण हिरव्या मिरच्या टाकतो. मग हा जो असा फरक आहे वेगवेगळ्या पदार्थांचा, तो फक्त मी तुम्हाला दाखवते आहे. धन्यवाद. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर पुन्हा एकदा माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स ज़रूर भेजिए. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहिली.